नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवर मिस्टर अक्षय ब्रो. तर मित्रांनो, आज बर्थडे बघा माझ्या भावाचा, चुलत भावाचा. तर त्या दाख दाखवणार आहे, सजावट चालू आहे. अं, त्यासाठी हा ब्लॉग तुम्ही एंड पर्यंत बघा. व्हिडिओ व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ पुढे शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. आता दाखवणार आहे मी अं, त्याच्या बर्थडेची सजावट करताना. चला तर मित्र, तुम्ही व्हिडिओ पुढे शेअर करा. हो का मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी. चला, अं, तुम्ही ब्लॉग एंड पर्यंत बघा. त्या प्रकारे बघा, इथं आमची आई ब- आजी ब- आजी बसली. आता तनीने आमची तनू मॅडम नटून ब- बसली बघा. इथं आम- आमच्या आवनू अहो आमचा मेन बर्थडे बॉय इथं अं, तयार होत तयार होतो. हे इकडे बघ बर्थडे बॉय, आज तुझा बर्थडे. अहो अशा प्रकारे इथं सजावट चालू आहे. आमच्या आप्पाने फुगे लावले तर हो का, आणि कसं डेकोरेशन करतात. आता खुर्ची ठेवली इथं, असं काहीतरी इथं असं टेबल ठेवायचा, अं, असं ते टेबल ठेवलं, याच्यावर केक मांडायचा आणि इथनं सगळे बॅकग्राऊंड आणि सगळे इथं केलं बघा. अशा प्रकारे असे गेस्ट यायला लागले तिथे बर्थडेला. तर दाखवतो हो, हे इथे एक आलाय आता इथं आणि त्याला सजावट कर. अरे काय करायलास तू आईच्या गावात काय आता असतोय. ए लय भारी कटर आहे. अहो का आतमध्ये दाखवतो मला काय काय नियोजन चालू आहे ते. हो का, अशा प्रकारे इथं बालाजीच मूर्ती आहे. हो का, अशी ताट केलं तर इथं आमच्या आमच्या अवनूला झाल्या गाल फुगा.
गाल फुगे आल्या तो.
इथं कसं सुरू बघा इथनं. या प्रकारे केक आमचा हॅपी बर्थडे संपन्न झालेला आहे.
आता नाही फुगलं. नाही, पुढ द्या, पुढे द्या.
ए थांब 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 थांब. हॅलो हॅलो. बघा वरण असं चॉकलेटचं टाकलं फ्लेवर किती एक्साइटेड आहे केक कापायला. ए काय रे, कापायचा काय केक?
अरे फुक आता.
अरे फुक्की आई एवढ्या लांब
फुकून काप आता, चल. फुक बरं.
कसं कसं फुकत आहे.
मी फुकतो, तुला फुकतो.
हा अरे फुक्की.
अरे पुढे ये की.
अहो याचा याचा चौथा बर्थडे बघा.
त्याला त्यांच्या गटीहून उतरलाय खाली. ऐका नाही.
Happy birthday to you, happy birthday to you.
Aarush.
बेलो ना मी.
असं बघा.
हा
पुन्हा पुन्हा फोड.
ए हा
मी कुठं खाल्ला नाही.
काय का असलं असतं कुठं.
दोन किलोचा केक आहे बघा मित्रांनो, किती भारी केक आहे.
ताटाला गाव नाही मोठं नाही का ताट?
झालं दाद्या, आता ते चाकू काय करत अक्क अक्क फोडून का फोडून का. हा चांगला आहे का? मग ही खा पुसून खा खा खा.
अरे
अयो तुम्ही काव का की तसं केलं?
मी यायच्या आधी तुम्ही केक कापला.
दादा ते पैसे कापून केक कापून द्या तेवढा केक केक कापायला
बसा की होत हे. ए अशा प्रकारे कटिंग चालू आहे केकची. आता इकडं आमची माय आली निकेतो
खाली बुडा.
तू वरच आहे बुडापर्यंत वरचा वरचा तळच घ्या. हा चल जा घेऊन.
घरी सगळं शेजारी ते असं बाया बसल्या त्यांना.
हे तिकडं खाली ठेव पंचायत तरी.
ही का आणलाय?
केक केक काय तेच आहे खोकड. अशा प्रकारे ह्याच्यात केकचा टाकाय चालू आहे बघा. अशा प्रकारे आमच्या दादूचा बर्थडे संपन्न झालेला आहे.
जय श्रीराम.
आणि प्रत्येक कोपऱ्यातला कोपऱ्यातच घेतो, कुठे ब्लॉग घ्या गेलं का जय श्रीराम म्हणताय.
नको तसं खायचा.
जाऊ दे इकडे. चला मित्रांनो, अशा प्रकारे आमच्या छोटूशा दादूचा बर्थडे संपन्न झालेला आहे. आजचा चौथा बर्थडे होता, आता नेक्स्ट पाचवा बर्थडे. आता बघा तयारी चालू आहे केक वाटपची. दाखवतो बघा ताट भरून. इथं बी अशी चॉकलेट चॉकलेट इथं इथं आमचा आप्पा आमचं केक आमचा आप्पा केक हे चाकून हे करत्यात. हे थोडं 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 केक देतात. आई तिकडं चॉकलेट वगैरे लया आणि त्यात फरसन आहे, त्यात फरसन भरते. फायनली आता झालंय सगळं वाटप चालू आहे. तिकडं बाया चालल्यात केक, तिकडं बाया चालल्यात केक. हे आमच्या आवनू. अशा प्रकारे चालू आहे सगळं वाटप. दाखवतो कसे कशा प्रकारे. तो का फोटो काढ नको म्हणत होता. हा लाजतो का तो? हे बघा लाजत आहे बघा. हो दाखवतो तुम्हाला.
सगळ्याला दिली का त्या निकुला त्यांना ते अं, छेहाच्या पोरला दिली.
ठीक आहे बाय, ताट कोण राहिला आणखी?
कोण कोण राहिलं ते इकडे बघता नाही हॅट्स इकडे बघतो आणू दुख राहिले दुख दुखायचं आता आले ना कमी. अशा प्रकारे चालू आहे. थांब मी नेऊ का बाया? थांबा राहू दे इथंच बघतो किती किती राहिले तर. एक दोन तीन चार काय की किती झालं एंड झालं तर.
ना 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 हो ना ए ना झालं का? रावण दी तुझं घे.
त्या प्रकारे आमचा बी केक आम्हाला बी केक भेटलेला आहे.
झाली सगळी बापा.
चॉकलेट केक आहे, आईस केक आहे, फेवरेट केक आहे.
कोण नाही राहिला आता.
त्यात काय काय सांगू का? अं, ह्या चॉ हे चॉक ह्याच्यात ह्याच्यात चॉकलेट आहे, पुन्हा केक आहे बेकरी, पुन्हा लह्यात चिवडा आहे.
अखेर.
एकदम भारी. अशा प्रकारे केक संप सॉरी बर्थडे संपन्न झालेला आहे. Happy birthday to you. पुढच्या अशाच ब्लॉग मध्ये भेटतो. नमस्कार, टाटा बाय. पुढा पुढचा एक नवीन व्हिडिओ येईल आपला. मी काढला दादा कोंडकेचा आवाज, एकदम भारी व्हिडिओ येतो. नेक्स्ट व्हिडिओला येईलच. आता पुढचं शेड्यूल आहे तर मराठी चित्रपटानंतर शूटिंग वेब सिरीजचा लवकर तुमच्या भेटी तिथे. तर नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ संपून संपवतो. जय हिंद जय भारत. एंड करतो व्हिडिओ.